चांदवडला अवकाळी पावसानं तडाखा बसलाय. गहू, कांदा, द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. शिरवाडे वणी भागात गारपीट झालेली आहे. अवकाळी पावसानं द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. ही मोठी बातमी आपण आताच्या क्षणाची पाहतोय. गहू, कांदा, द्राक्ष बागाचं मोठं नुकसान झालेलं आहे. शिरवाडे वणी भागात गारपीट झालेली आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली. अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना फटका बसल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. चांदवडला अवकाळी पावसानं तडाखा बसलेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गहू, कांदा पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. चांदवडला अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडलेली आहे.
आज दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान अवकाळी पाऊस झालेला आहे. द्राक्ष आणि कांदा यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. गारांचा पण पाऊस पडलेला आहे. गारपीट मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
Zee 24 taas.